हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आहे फ्री ऑनलाईन ब्लाऊज क्लासचा दिवस आहे सत्तावन्न. तर जसं की आपण छप्पनमध्ये पेपर कटिंग बघितलं होतं, फोर टक्सचं क्रॉसपट्टीचं आपण अडतीस साईजचं आपण बघितलेलं आहे पेपर कटिंग. तर आज आपण करणार आहोत त्याच साईजचं kapad cutting. ठीक आहे, तर बाही कटिंग मी त्यामध्ये दाखवली नाही, तर आत्ता तुम्हाला बाही कटिंगसुद्धा इथे दाखवत आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अडतीस मापाची बाही कटिंग प्लस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये kapad cutting आपण कसं करणार आहोत तेही मी तुम्हाला इथे दाखवून देणार. तर चला,
तर बघा फ्रेंड्स, सुरुवातीला आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर लॉंग बाही असणार आहे इथे, ठीक आहे, साडे दहा अशी आहे. तर आणि अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण बाही जी आहे ही अर्धाच इंच वाढवणार आहे. ठीक आहे, आता आपली साडे दहाची बाही असणार आहे, बरोबर. दहा इथे बघा, तर वरून टाकणारी जी मापे आहे ती सुद्धा इथे दिलेली आहे. दहा साडे दहा जर असेल तर तुम्ही तीन इंच घेऊ शकतात. अकरा बारा तेरा चौदा असेल तर तुम्ही सव्वा तीन इंच घ्यायचं आहे. पण आता अर्धा इंच एक्स्ट्रा धरून साडे दहाचीच बाही आहे. तीन इंच टाकलं तरी इनफ आहे. कस्टमरच्या मुंड्यानुसार ठरवायचं, जर मुंड्याचा भाग जास्त असेल तर सव्वा तीन घ्यायचं आणि जर मुंड्याचं माप कमी असेल तर आपण तीन इंच घ्यायचं. तर ठीक आहे, चला आपण आता पहिले बाही कटिंग करायला घेऊयात. तर सुरुवातीला बघा जसं, आणि हे सुद्धा मापं तुम्हाला शिकवलेली आहेत की ह्या साईडला काय टाकायचं, इथे काय टाकायचं, पुन्हा इकडे काय टाकायचं. पुन्हा एकदा सांगून देते, इथे आपण बाही रुंदी टाकतो, इकडे आपण बाही लांबी टाकतो, जिथे बंद घडी केलेली आहे. बघा आता इथे चार पदरी घडी आहे, बरोबर. तर इथे बंद घडी जिथे असते तिथे आपण बाही लांबी टाकतो. त्यानंतर जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच प्लस करतो आणि जर विदाऊट अस्तरचा असेल तर आपण दीड इंच प्लस करतो. इथे रुंदी टाकतो. रुंदी कोणती, जी आता मी तुम्हाला सांगितली की अडतीसला दीड इंच जर एक्स्ट्रा घेतलं तर नऊ टाकतो, तर ही रुंदी, ठीक आहे, ही टाकतो. तर चला आपण बाही क कटिंग करूया, करायला सुरुवात करूया. तर बघा इथे मी सुरुवातीला आता बाही लांबी टाकून घेणार. तर साडे दहाची माझी बाही आहे, प्लस मी अर्धा इंच एक इंच अर्धा इंच जास्त घेणार, सो अकरा इंच झाले. ठीक आहे, तर बघा त्यानंतर आता आपण टाकणार आहोत. तर बघा इथे हे जे माप आहे हे बसत नाहीये, आठच इंच बसतंय. आपल्याला बरोबर जेवढं असेल तेवढं घ्यायचं, नाहीतर मग काय होतं, असं जर नाही केलं ना तर जॉईंट करावं लागतं कपडा. जर तुमच्याकडे शॉर्टेज असेल कपडा तर तुम्ही जॉईंट पण देऊ शकतात, ठीक आहे. पण जर शॉर्टेज नसेल तर शक्यतो असं करायचं आहे, कपडा एक्स्ट्रा.
बघा आपली रुंदी प्लस लांबी आपलं असं सगळी चारी बाजू आपल्याला मिळालेल्या आहेत. स्वतः आपण माप टाकणार आहोत. तर बघा दिवस शेहेचाळीस पासून दिवस पन्नास पर्यंत तुम्हाला सगळी ही मापं मिळून जातील. सगळी बाहीची लांबी, बाहीची वरून टाकणारी मापं, पुन्हा पुन्हा ही पेपर कटिंगमध्ये दोन इंच आपण जास्त घेतल्यावर दीड, सगळी सगळी म्हणजे पूर्ण बाहीबद्दलची संपूर्ण माहिती दिवस शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास असे पाच व्हिडिओजमध्ये तुम्हाला पूर्ण बाही मिळून जाईल. ठीक आहे, तर चला आता मी वरून टाकणारी मापे जी आहे ती तीन इंचवरती मी वरून टाकणारी माप्यावरती मापेंवरती खून केलेली आहे. त्यानंतर बघा आता इथे इथे महत्त्वाचं, आता इथे एक इंचवरती एक मार्क करायचं आणि एक दीड इंचवरती मार्क करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर इथे इथून वरती दीड इंचवरती मार्क करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर हा सगळ्याचा एक मध्य काढायचा, इथे एक मार्क करून घ्यायची, सरळ लाईन मारली तरी चालेल जर तुम्ही नवीन असाल तर. त्यानंतर हा सगळ्याचा मध्य काढायचा आहे आणि तिथे आपल्याला एक एक इंचावर अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच इकडे असा मार्क करायचा आणि त्यानंतर आपल्याला द्यायचा असतो शेप. तर बघा शेप कसं द्यायचंय, इथे वरतून सरळ यायचं इथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर इथे आपल्याला गोलवा क्रिएट करायचा बघा असा पूर्ण. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, त्यानंतर आता काय करायचंय, एक इंचपर्यंत सरळ यायचंय जसं आहे तसं. त्यानंतर थोडंसं असं फिश टाईप आकार करायचा आहे आपल्याला, खालच्या बाजूला जायचंय आपल्याला. ठीक आहे, हे बघा साईड आपली झाल्यानंतर इकडे आपल्याला टाकायचं असतं पूर्ण दंडगोल जेवढा असेल तेवढा. तर ब्लाऊजवरून दाखवते तुम्हाला कसं घ्यायचं. हे बघा, सपोज आता हा ब्लाऊज आहे, तुम्ही ब्लाऊजवरून सुद्धा असं टाकू शकता. हे बघा इथे मार्क करायचं. ठीक आहे, ब्लाऊज मापाला असेल तर, किंवा मग डायरेक्ट आपलं जेवढं माप असेल त्याच्या निम्मे करायचं. इकडे दीड इंच आपण जास्त घ्यायचं. हे बघा इथे दीड इंच जास्त घेतलं. आता हा जो मार्क आहे पहिलावाला तो ह्याला इथे मिळवायचा. ठीक आहे, आणि हा जो मार्क आहे तो इथे खाली मिळवायचा, म्हणजे इकडे पण दीड इंच जास्त होणार आणि इकडे पण दीड इंच आपलं जास्त. हे बघा दीड इंचावरती सरळ कटिंग करायचं, त्यानंतर सरळ असं जायचंय, खाली जो गोलवा आहे ना तिकडे आपल्याला कटिंग करायचंय.
ठीक आहे. त्यानंतर इकडचं पण हे एक्स्ट्राचं कटिंग करून घ्यायचं. ठीक आहे. त्यानंतर बघा ओपन करायची बाही. ठीक आहे. आणि त्यानंतर हा जो आतला आकार आहे तो आपल्याला कटिंग करायचा आहे आता. तर बघा थोडंसं आतूनच घ्यायचं, खूप आपण जो आकार घेतलाय तो थोडासा आतूनच घ्यायचा, कारण की जो फिशचा आकार आहे तो क्रिएट झालाच पाहिजे. हे बघा, ठीक आहे. आता बघते तुम्हाला दाखवते बघा, हे बघा कटिंग केल्यानंतर हा जो फिशचा आकार आहे तो व्यवस्थित तिथे यायला पाहिजे. ठीक आहे. हे बघा थोडंसं कमी जास्त असेल तर थोडंसं कटिंग करून घेऊयात व्यवस्थित. आणि वरती मात्र इथे व्यवस्थित सेम दिसायला पाहिजे. बघा इकडे दीड इंचावरती सेम यायला पाहिजे. ठीक आहे. तर आता पहिले बाही आपण कटिंग करून घेऊयात. कपडा ऍडजस्ट करून ठेवलाय. आता हा खालचा जो कपडा आहे तो आपल्याला क्रॉस पट्टीला होणार. ठीक आहे. ठीक आहे. तर बघा इथे आपण पहिले अस्तर कटिंग करून घेऊयात. तर जसं आहे तसं मार्क करून घ्यायचंय. ठीक आहे. आणि आपल्याला कटिंग करून घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर सेम ह्याच्यावरतीच आपण ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि आपला हा ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी हा ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलाय, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, हे बघा, ठीक आहे. हे बघा, हं? ठीक आहे. तर आता हा बॅकचा पार्ट झालाय, जसं आहे तसंच. त्यानंतर आपली ही बाही सुद्धा झालेली आहे. ठीक आहे. हे बघा जिथे बसत असेल तसं व्यवस्थित. हे बघा आता जो कपडा उरलेला आहे त्यामध्ये मॅच करत आहे मी. हे बघा तर जसं आपण पुढील अस्तर कट केलेला आहे तसाच अगदी हा ब्लाऊज सुद्धा कटिंग करायचा सेम, फक्त थोडंसं एक एक इंच जास्त धरायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपली हे झालेलं आहे पुढील भाग, पाठीमागील भाग सुद्धा झालेला आहे. सो आता आपण क्रॉस पट्टी कटिंग करून घेऊयात. तो क्रॉस पट्टीसाठी हा एक एक्स्ट्राचा कपडा उरलेला आहे बघा. तर बघा जसं की ही क्रॉस पट्टी आपण कटिंग केली होती, जशी आहे तशी ठेवून घेते आणि आपल्याला ती कटिंग करून घ्यायची. हे बघा, ठीक आहे. त्यानंतर कापडवरती ठेवून घेऊयात आणि जसं आहे तसंच, यामध्ये पण काही चेंजेस करायचे नाहीत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजची पाठीमागील भागाला आपण डिझाईन करणार आहोत, त्यानंतर बाहीला सुद्धा डिझाईन करणार आहोत आणि त्यानंतर आपण जे फोर टक्स वगैरे टाकायचे राहिलेत तर ते मी स्टिचिंगच्या वेळेस तुम्हाला दाखवून देणार, कारण की आपल्याला ते हे मार्क करावे लागतात आणि मार्कने एका साईडच्या आपल्याला दुसऱ्या साईडला ते छापावे पण लागतात. त्यासाठी मी इथे आता मार्क न करता डायरेक्ट स्टिचिंगच्या वेळेस मी तुम्हाला दाखवणार आहे.
बघा फ्रेंड्स,
क्रॉसपट्टी झाली, त्यानंतर हा आहे पाठीमागील भाग, त्यानंतर हा ही बाही आहे आणि त्यानंतर हा आहे पुढील भाग. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.